ते घरात असते आणि बाहेर सारखं हिंडायला लागले म्हणजे बापावर गेले.
हा,
हाय का नाही असं बघा.
हे असं आहे बघा. हुशार आहे तू अगं.
प्रेमाचे कुंकू भाळी लावले आणि सद्भक्ती बोराटी हाती घेतले. आज कुकू कुणाच्या डोक्याला कपाळाला दिसते.
तू काय लावलंय बघ पहिले.
अगं माझं कार्ट किरकिर करते, हात वडते, मग काय करावं? कुकू पुसल्यावर कसं ग गल्लीत ना मी हिंडायचं, म्हणून टिकलीच लावून आली आहे बघा. पण कुंका इतकं महत्व कशाला नाही आ बायानो.
हा ग बाय.
सांगते तुम्हाला एक त्याच्यावरची ओळी. शिखर शिंगणापूर नात पुत या शेजाराला, शिखर शिंगणापूर नात पुत या शेजाराला, आणि गिरजेच्या कुंकवासाठी शंकर गेल्यात बाजाराला, शंकर गेल्यात बाजाराला. असं हे कुंकाचं महत्व आहे. बुरगुंडा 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 म्हणजे साधं मुलगा आणि मुलगा हा वैयक्तिक आपण मुलीचा अर्थ घेतो, पण तसं नाही. त्या रूपाने ज्ञान आपल्या घरात जन्म घेणार आहे. म्हणून हा शकून सांगायला लागले. ही काही साधी सुधी वैदिक नाही तुमच्या दारात आलेली. प्रत्यक्ष आदिशक्ती आदिमाता पार्वती देवी तुमच्या दारात शकून सांगायला आली. तुमच्या घरात आता कृष्ण जन्म घेणार आहे, घराचं अंगण गोकुळासारखं होणार आहे, असा शकून सांगायला लागली. मी मागायला आली नाही, काहीतरी द्यायला आली. पण दारी आलेलं याचक मुकाट्या रिकाम्या हाताने पाठवू नये अशी आपली म्हण आहे. म्हणून काय ना काय घास का भाकरी तुकडा शिळा पाक राहिलेला आपण देतो. द्या बाया माझं भीती करतो. अगं बाया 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 द्यायची तर वासना होत नाही बायांची. कुत्रं सोडलंय माझ्या अंगावर, काय सांगावं. अगं बस की बाया, नाही ग तुझ्या दारात येत मी, पुढच्या आईला जाते.
हा बाय, पुढच्या आळीला जा.
हा
कच्छाई बया वाड ग बया, मच्छाई बया वाड ग बया, परसाई बया वाड ग बया, नरसाई बया वाड ग बया, रामाई बया वाड ग बया, कृष्णाई बया वाड ग बया, अग वाड ग.
बायो तुला माझं पांडुरंगासारखा पांडुरंग होईल बाई. बर का ग? गोर गोर पान कृष्ण जन्माला येणार आहे हिच्या पोटी, असं शकून सांगितलं बरं का सुनबाई. काय बारशाला बी आम्हाला चालून घेऊन दी, अजून दोन चार लेकरं घेऊन येईल होईल परत.
बया काय बाई आहे, बघितलं का? स्वतःच परत दुसऱ्याचं आमंत्रण पण घ्यायचं चाललं.